करायला तर आले तरी बघायला आहे स्टेशनवर आहे.
3 number counter.
हो, 3 नंबर काउंटर.
तिकडे जाते.
शाळा सुटल्यावर गायब २ मुली पुण्यामध्ये सापडल्या. रेल्वे स्टेशनवरील CCTV फुटेजमुळे लागला शोध. येथील सेंट जोसेफ शाळेतील 14 आणि 15 वर्षाच्या २ मुली मंगळवारी 23 जुलै रोजी शाळा सुटल्यावर घरी गेल्या नाहीत. त्या सोलापूर रेल्वे स्थानकावर गेल्या. तिकीट काढून रेल्वेने पुणे गाठले. दुपारचे 3 वाजले तरी मुली घरी न आल्याने धास्तावलेल्या पालकांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी तत्परता दाखवत शोध सुरू केला. रेल्वे स्थानकावरील CCTV footage पाहिले. त्या आधारे दोघींना मंगळवारी पुण्यातून शोधले आणि बुधवारी पालकांच्या स्वाधीन केले. शाळेला गेलेल्या मुली शाळा सुटल्यानंतर गायब झाल्याने पालक काळजीत होते. त्यांनी तक्रार दिल्यानंतर शोधाशोध करताना पोलिसांनी रेल्वे स्टेशनवरील CCTV footage तपासले. त्यात दोघी शाळेच्या गणवेशात पाठीवर दप्तरासह दिसल्या. दोघींनी काउंटर सोलापूर रेल्वे स्थानकावरील शाळेच्या गणवेशातील दोघींनी पुण्याला जाण्यासाठीचे तिकीट काढून निघाल्याचे CCTVमध्ये दिसत आहे. क्रमांक 3च्या खिडकीतून तिकीट काढत होत्या. यानंतर पोलिसांनी तातडीने पुणे येथे संपर्क साधला. तिथे त्या सुखरूप आढळल्या. पोलिसांनी दोघींना सोलापुरात आणून पालकांच्या स्वाधीन केले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.